नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण आलेलो आहोत मातृतीर्थ सिंदखेड राजा इथे, म्हणजे jijau जन्मस्थान इथे. आणि आज आपण माहिती घेणार आहोत एक काळा कोट, एक उंच असा दगडांमध्ये बांधलेला काळा कोट. चारही भिंती त्याच्या मोठ्या मोठ्या दगडांनी बांधलेल्या आहेत व एक वास्तुसंग्रहालय, त्याची आज आपण पूर्ण माहिती घेऊया. तर चला आज आपण काळा कोट या इथे वास्तुसंग्रहालयात जाऊया, ज्यामध्ये आपण पाहू शकतो अत्यंत पुरातन मूर्ती, हे 9व्या 8व्या ते 11व्या शतकातील या मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूबमध्ये. आज आपण आलेलो आहे मातृतीर्थ सिंदखेड राजा म्हणजे jijau जन्मसृष्टी इथे आहे. आपण राजवाडा बघितलेलाच आहे. आज आपण आलेलो आहोत शासकीय वस्तुसंग्रहालय सिंदखेड राजा इथे. काळा कोट एक भव्य इमारत इथे आपल्याला दिसत आहे व इथे हे वस्तुसंग्रहालय आहे. तर चला आपण आता आज जाऊन बघूया कसं आहे. तर
काळा कोट या वास्तूचं भव्य असं प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला चारही बाजूला मोठ्या मोठ्या दगडांनी बांधलेल्या भिंती दिसतात व ही एक त्यामधोमध एक भव्य दिव्य अशी इमारत आहे, जिचा दरवाजा भव्य सागवानाने बांधलेला आहे.
हा सुंदर काळा कोट आपण माझ्या बाजूला बघत आहात. ही पूर्ण कंपाऊंड वॉल जवळपास 15 फुटाची बांधलेली आहे. इथे राजांना, लखुजीराव जाधवांना एक राजवाडा बांधायचा होता, परंतु काही कारणास्तव त्यांचा हा राजवाडा बांधता आला नाही. परंतु अजूनही ही जे काळा कोट म्हणून ही भिंत आहे ही जशीच्या तशीच आहे व हिचं बांधकाम आपल्याला इथे दिसत आहे.
ही इमारत बांधताना निजामशहाच्या डोळ्यामध्ये हे बांधकाम आलं, कारण हे खूपच भव्य दिव्य असं बांधकाम आहे म्हणून त्यांना कळलं. आणि राजे लखुजीराव जाधव जर खूप मोठे झाले तर ते आपल्यावरच आक्रमण करतील अशी भीती त्यांना होती. त्यामुळे त्यांनी काही दिवस आधी या काळाकोट या इमारतीचे बांधकाम थांबवले होते. निजामशाहीत त्यांना इसवी सन 1570 साली पंचहजारी मनसबदारीचा हुद्दा होता. त्यानंतर निजामशहाला 12 वर्षापासून दौलताबाद किल्ला जिंकता येत नव्हता. तो राजे लखुजीराव जाधव यांनी इसवी सन 1572 साली स्वपराक्रमाने मिळवून दिला. बांधकाम इतके मजबूत होते की काळाकोटच्या चारही दिशाला एक भव्य आणि मोठे मोठे बुरुज बांधण्याचे काम करायचे होते. कदाचित हा एक मोठा राजवाडा किल्ला त्यांना बांधायचा असावा. इसवी सन 1625 ते 1630 या मधील हा काळ होता आणि राजे लखुजीराव जाधव हे एक बलाढ्य सरदार होते आणि त्यांनी देवगिरीचा किल्लाही जो कोणालाही न जिंकता आला, त्यांनी स्वतः तो जिंकून निजामाच्या ताब्यात दिला होता. लखुजीराव जाधवांनी म्हणजे लक्ष्मणराव जाधवांनी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाची देशमुखी मिळवली होती.
किनगाव राजा येथील या सापडलेल्या तोफा आपण इथे बघू शकताय.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे जाधवाचे प्राचीन घराणे इथे होते. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, अडगाव राजा, मेहुणा राजा ह्या सर्व येथे त्यांचे वंशज राहायचे. आजही या घराण्याचे वंशज या गावोगावी राजे म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्र शासन पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली सध्या हे वास्तुसंग्रहालय आहे. 13व्या शतकातील हे मकरमुख मुरलीधर कृष्ण, कीचक शिल्प, शिवपार्वती, भैरव, लक्ष्मीनारायणाचा जोडा, 12व्या शतकातली ही वीरगळ, 10व्या शतकातली ही वैष्णवी असे अनेक सुंदरसे शिल्प इथे दिसतात.
ही आहे शेषशाही विष्णुमूर्ती.
अशीच एक सिंदखेड राजाला समाधीसमोर एक नवीन मूर्ती सापडली आहे. हे आहेत मंदिराचे द्वारपाल. इथे आहे विष्णूचा वराह अवतार व नृत्य गणेश. ही सुंदर अशी विष्णूचे समोर असणारी गरुड प्रतिमा, गरुड मूर्ती हिला म्हणता येईल. त्या काळची काही जुनी जाती, भांडी या वस्तू संग्रहालयात आपल्याला दिसतात. ही आहे योगेश्वरी देवीची एक मूर्ती, चामुंडा देवीची मूर्ती. हे 13व्या शतकातील शिवपार्वती, ही नृत्यांगना शिल्प, पादुका असे अनेक शिल्प आपल्याला या वस्तुसंग्रहालयाच्या जवळपास व आतमध्ये दिसतात. येथे भगवान महावीराचंही शिल्प आपल्याला दिसत आहे. शंकर, पार्वती तेही इथे दिसत आहे व अशा अनेक सुबक कोरीव काम असलेल्या मूर्त्या आपल्याला इथे दिसत. इथे गणपतीही दिसत आहे व ही सतीशिळा वीरगळ आपल्याला इथे दिसते. ही आहे अश्विनी म्हणजे अश्वमुख असलेली देवी माधुरी, उमा महेश्वर, इंद्राणी. असा हा सुंदर इतिहास आणि काळा कोट व वस्तू संग्रहालय आज आपण बघितलेला आहे. 1615 ते 1629 या काळात राजे लखुजीराव जाधव व त्यांचे जावई शहाजी महाराज यांनी एकत्रित मराठा सत्ता बळकट करण्यासाठी प्रयत्न केले. याच काळा कोटाची सुरुवात केल्यानंतर निजामशहाच्या डोक्यात हमीद खानने वेगवेगळ्या काही त्यांना सुचवले व कान भरले. यातच 25 जुलै 1629 रोजी राजे लखुजीराव जाधव, त्यांचे दोन पुत्र राजे अचलोजीराव व राजे राघोजी आणि नातू युवराज राजे यशवंतराव, राजे दत्ताजीराव यांचे पुत्ररत्न यांना निजामशहाने दौलताबादच्या दरबारात निर्घृण खून केला व त्यांची समाधी सध्या सिंदखेड राजा येथे आहे. ते आपण आपल्या पुढील भागात नक्कीच बघूया. सिंदखेडकर जाधवांचे घराणे हे मूळ देवगिरीच्या यादव राजवटीतील सरदारांची एक शाखा आहे. पुरातत्व विभाग सध्या या काळाकोटातील हे संग्रहालय चालवत आहे व त्याची देखभाल करत आहे. आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटूया. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम.